Hello friends, आज मी तुम्हाला आपले belly fat पंधरा दिवसात घरच्या घरी कसे कमी करायचे ते दाखवणार आहे. अशा काही एक्सरसाइज आहे की त्या आपल्याला रोज नियमित पंधरा दिवस रेग्युलर ॲटलिस्ट अर्धा तास तरी आपल्याला या एक्सरसाइज करायची आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या करून दाखवणार आहे, पण तुम्हाला या एक्सरसाइजला ट्वेंटी रेपिटेशन करायचे आहे आणि तीन सेटमध्ये त्या एक्सरसाइज पूर्ण करायची आहे. सुरुवातीला तुम्हाला ट्वेंटी रेपिटेशन आणि थ्री सेट करायचे आहे. जशी तुमची प्रॅक्टिस होईल तसं तुम्हाला ते रेपिटेशन वाढवायचे आहे. तुम्ही ट्वेंटीच्या जागी फॉर्टी करू शकता, फॉर्टी नंतर सिक्स्टी, नंतर एटी. तुम्हाला लगेच फरक जाणवेल. पंधरा दिवसात तुमचा belly fat कमी होईल, तुमची फॅट कमी होईल, तुमचे थाईज सुद्धा कमी होतील या एक्सरसाइजने. सोबत आपल्याला डाएटकडे पण लक्ष द्यायचे आहे. पौष्टिक आहार घ्यायचा आहे, म्हणजे त्यात तुम्हाला ग्रीन व्हेजिटेबल्स ॲड करायचे आहे. वॉटरचा इंटेक जास्त करायचा आहे. कमीत कमी दिवसाला तीन लिटर पाणी आपल्याला एका दिवसाला पूर्ण करायचे आहे. तर आता अशा कोणत्या त्या एक्सरसाइज आहेत त्या मी तुम्हाला दाखवते, तुम्ही त्या नक्की करून बघा आणि विदिन फिफ्टीन डेजमध्ये तुमचं belly fat तुम्ही घरच्या घरी कमी करू शकता एक्सरसाइज. तर चला आपण आता बघूया कोणत्या त्या एक्सरसाइज. पहिली एक्सरसाइज आता मी दाखवणार आहे. या पहिल्या एक्सरसाइजवरती तुम्हाला पाठीवर झोपायची आहे. आपल्याला दोन्ही हात इंटरलॉक करून डोक्याच्या मागे ठेवायचे आहे. पायामध्ये दोन्ही पायांमध्ये डिस्टन्स ठेवायचे आहे. फक्त अप्पर बॉडी म्हणजे चेस्ट एरिया तुम्हाला वरती करायचा आहे. Inhale up, exhale down. या एक्सरसाइजमध्ये जेव्हा आपण वरती उठतो तेव्हा तुम्हाला तुमच्या पोटावर ताण पडलेला दिसतो. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये वापस पाठीवर झोपून दोन्ही हात हिप्स खाली ठेवायचे आहे. आपल्याला लेग अप अँड डाऊन करायचे आहे. Inhale up, exhale down. तुमचे दोन्ही पाय मॅटला टच नाही होणार याची काळजी घ्यायची. सुरुवातीला दहा एक्सरसाइज या करायच्या. यावर या एक्सरसाइजने तुमच्या पोटावर छान ताण पडतो. तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये सेम तुमचे हात दोन्ही हिप्स खाली राहतील. पोटावरती दोन्ही मांड्या टच करायच्या आणि सरळ घेऊन जायचं. एक्सरसाइजनी पण तुम्हाला जाणवेल तुमच्या पोटावर व्यवस्थित ताण पडतो आहे, त्यामुळे इथे जी पण काही तुमचा फॅट जमा असेल ते लवकरात लवकर कमी होईल.